कलेक्टर साहेबांनी आपल्या म्हाताऱ्या आईला ओळखण्यास दिला नकार, पण का? आणि पुढे जे झाले ते वाचून अंगावर काटा येईल. मित्रांनो, आपल्या जीवनातील यश, प्रतिष्ठा, पैसा, पद हे काही आपोआप मिळत नाही, त्यामागे आपल्या आईवडिलांचे त्याग, मेहनत आणि आशीर्वाद असतो. आईवडील हेच आपल्या आयुष्याचे खरे देव असतात, कारण तेच आपल्याला जन्म देतात, वाढवतात आणि आपल्या प्रत्येक स्वप्नासाठी स्वतःची सुखे दुःखे विसरून जगतात. आज आपण एका अशा आईची हृदयस्पर्शी कथा पाहणार आहोत, जिने आपल्या मुलाला सर्व संकटांतून बाहेर काढले, त्याला मोठं अधिकारी बनवलं, पण शेवटी त्या मुलानेच तिला नाकारलं आणि नंतर त्याच्यावरच त्या गोष्टीचा जबरदस्त परिणाम झाला. ही कथा केवळ आईमुलाच्या नात्याची नाही, तर ती आपल्याला आठवण करून देते की ज्या आईने तुला उभं केलं, तिच्यासमोर कधी डोळे झुकवू नको. ही गोष्ट उत्तर प्रदेशातील एका गावात घडलेली आहे. त्या गावात जसवंत नावाचा एक गरीब मजूर राहत होता. तो आणि त्याची पत्नी ममता दोघेही फार प्रेमाने पण गरिबीत दिवस काढत होते. लग्नानंतर अनेक वर्षे झाली तरी त्यांना मूल होत नव्हतं. त्यांनी अनेक डॉक्टर, वैद्य, मंदिर, दर्गा, चर्च सगळीकडे देवाला प्रार्थना केली, पण काहीच घडलं नाही. आणि एक दिवस चमत्कार घडला. ममता गरोदर असल्याचं समजलं. दोघेही आनंदात होते. पण जसवंत दारूच्या नशेत गुंगायचा. मूल होणाऱ्या आनंदात त्याने आणखीन दारू पिणं वाढवलं. काही दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या जास्त दारूपानामुळे त्याच्या शरीरात गंभीर
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
आजार झाला आहे आणि तो काही महिन्यांतच मरणार आहे. तो हे ऐकून हादरला, पण पत्नीला काही सांगितलं नाही. काळ आला आणि ममताने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्या घरात आनंदाचा क्षण आला, पण त्याच क्षणी दुःखाचं वादळही आलं. जसवंतचं निधन झालं. घरात नवजात बाळ आणि त्याचवेळी विधवा झालेली आई. ममतावर जणू आकाश कोसळलं. पण ती कोसळली नाही. तिने ठरवलं की ती आपल्या मुलाला कोणत्याही परिस्थितीत मोठं करणारच. तिने गावात शेजाऱ्यांच्या घरात कामं करायला सुरुवात केली. भांडी घासणं, झाडू मारणं, कपडे धुणं, ती काहीही काम करायची.
तिचं सगळं आयुष्य त्या मुलाच्या भविष्यासाठी अर्पण झालं. मुलाचं नाव होतं आकाश. तो लहानपणापासून खूप हुशार होता. शाळेत सगळ्यांच्या पुढे असायचा. पण काही वेळा त्याच्या आईच्या कामामुळे मुलं त्याची चेष्टा करायची, तुझी आई आमच्या घरी भांडी घासते. एक दिवस तो रागाने आईला म्हणाला, आई, तू शाळेत यायचं बंद कर. माझे मित्र हसतात. हे ऐकून आईच्या हृदयात काटा घुसल्यासारखं झालं, पण ती शांत राहिली. ती म्हणाली, ठीक आहे बाळा, आता तू स्वतः ये जा कर. त्या दिवसानंतर ममता रोज रडायची, पण तिच्या डोळ्यातून अश्रू नाही, तर आशेचा नवा प्रकाश वाहायचा. तिला ठाऊक होतं की तिचा मुलगा एक दिवस मोठं काहीतरी करेल. वर्ष गेली. आकाशने 10वी, 12वी उत्तम गुणांनी पास केली. कॉलेजमध्येही तो सर्वात पुढे राहिला. त्याच्या शिक्षकांनी त्याच्या आईला सांगितलं, तुमचा मुलगा एक दिवस अधिकारी होईल. हे ऐकून आईचा आत्मविश्वास दुप्पट झाला. ती म्हणाली, मी त्याच्यासाठी अजून कष्ट घेईन. तिने दिवसाचे 4 ऐवजी 10 घरे धरली. दिवसभर काम करून ती संध्याकाळी घरी यायची आणि त्यानंतर रात्री उशिरापर्यंत मुलाच्या अभ्यासासाठी दिवा लावत राहायची. आकाश शहरात गेला पुढच्या शिक्षणासाठी. आईने त्याला महिन्याला 12,000 रुपये पाठवले. ती जेमतेम दोन वेळच्या जेवणावर भागवायची, पण मुलाच्या शिक्षणात तिने कधी कमतरता येऊ दिली नाही. आकाशने मोठ्या मेहनतीने स्पर्धा परीक्षा दिली आणि अखेर एक दिवस निकाल लागला, तो निवडला गेला. तो आता कलेक्टर झाला होता. आईच्या त्यागाचं सोनं झालं. तो आईला फोन करून म्हणाला, आई, मी कलेक्टर झालो. आई आनंदाने गावभर धावत सांगू लागली, माझा मुलगा कलेक्टर झाला. पण गावातील लोक तिची चेष्टा करू लागले, कामवालीचा मुलगा कलेक्टर कसा होणार? पण ममताला माहीत होतं की तिचं स्वप्न खरं झालं आहे. काही महिन्यांनी आकाशचं लग्न झालं. त्याने एका शहरातल्या सुशिक्षित मुलीशी लग्न केलं. पण त्याने आपल्या पत्नीला सांगितलं होतं की त्याचं या जगात कोणी नाही, तो अनाथ आहे. आईबद्दल तो लाजत होता. त्याची आई रोज वाट पाहायची की माझा मुलगा मला न्यायला येईल, पण तो कधीच आला नाही. 2 वर्षांनी एके दिवशी त्याने फोन करून सांगितलं.
आई, तुला नातू झाला. आई आनंदाने वेडी झाली. तिने लगेच सुने आणि नातवासाठी कपडे, साड्या, मिठाई, खेळणी विकत घेतली आणि ट्रेन पकडून शहरात गेली. ती तिच्या मुलाच्या बंगल्यापर्यंत पोहोचली. घराबाहेर कलेक्टर आकाश सिंह असं नाव वाचून तिचे डोळे भरून आले. ती गेटवर गेली आणि गार्डला म्हणाली, बाळा, मी साहेबांची आई आहे. मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. गार्ड थोडा गोंधळला, पण आत जाऊन सांगायला गेला. आत आकाश आणि त्याची पत्नी चहा घेत बसले होते. गार्ड म्हणाला, साहेब, बाहेर एक म्हातारी बाई आली आहे, म्हणते की ती तुमची आई आहे. आकाश घाबरला. त्याची पत्नी विचारते, तू तर म्हणालास की तू अनाथ आहेस, मग ही कोण? आकाश म्हणतो, मला काही माहीत नाही, चल पाहू. दोघे बाहेर आले. आईने त्याला पाहताच आनंदाने हात पसरले आणि म्हणाली, बाळा, बघ, मी आली तुझ्याकडे. पण आकाश म्हणाला, मला ओळखत नाही तू, माझी आई नाहीस तू. तिचं हृदय तुटलं. पण ती शांतपणे म्हणाली, बहू, मला माफ कर, म्हातारपणामुळे चूक झाली. मला वाटलं माझा मुलगा इथे आहे. आणि ती परत फिरली. ती गार्डकडे जाऊन म्हणाली, बाळा, माझ्या मुलासाठी एक पत्र लिहून ठेव. गार्डने पत्र लिहिलं. तिने सांगितलं, माझा मुलगा विचारेल तर सांग की ती जिथून आली होती तिथेच परत गेली. काही वेळाने आकाशला ते पत्र मिळालं. त्याने आधी वाचलं नाही. पण नंतर त्याची पत्नीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तिने पत्र वाचलं आणि रडू लागली. त्या पत्रात लिहिलं होतं, बाळा, मी तुला मोठं केलं, यात माझा काही हेतू नव्हता. मला फक्त तुला आनंदी बघायचं होतं. तू आज मोठा झालास, पद मिळवलंस, हे माझं भाग्य आहे. पण जर तू मला नाकारलंस, तरीही मी तुझ्यावर राग करणार नाही. देवाजवळ फक्त एवढीच प्रार्थना करेन की तुझा मुलगा तुझ्याशी कधी असं वागू नये. सुखी रहा माझ्या बाळा. हे वाचून आकाशच्या मनात जणू काहीतरी तुटलं. त्याने रात्रीभर झोप घेतली नाही. सकाळी पत्नी आणि मुलाला घेऊन थेट गावात गेला. आईसमोर गेला आणि तिच्या पाया पडला. म्हणाला, आई, मला माफ कर.
त्याची पत्नीही तिच्या पायाशी वाकून म्हणाली, आई, हे सगळं माझ्या गैरसमजामुळे झालं. ममताने दोघांनाही मिठी मारली. तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर ममतेचं महासागर होतं. ती म्हणाली, माझं सगळं दुःख गेलं रे बाळा. त्या दिवशी संपूर्ण गावभर बातमी पसरली, कलेक्टर साहेब आपल्या आईला घेऊन आले. लोकांचे डोळे पाणावले. त्या आईचा त्याग आणि मुलाचं पश्चात्ताप पाहून सगळ्यांना उमगलं की आईपेक्षा मोठं या जगात काहीच नाही. आई म्हणजे देव, आई म्हणजे प्रेरणा, आई म्हणजे निस्वार्थ प्रेम. आईला कधी विसरू नका, कारण तीच तुमच्या आयुष्याची खरी पुंजी आहे.